साहेबांनी बोलवलं आणि ते रागावले बरं का तुझ्यावर तर.
हा.
तुला काही माहिती आहे का?
काय?
मी गेलो, खोटं बोललो, चाट मारली, जीव वाचला, तुझ्याकडे धावत पळत आलो.
असं आहे का?
तू तरी खोटं बोल, तुझा जीव वाचून घे.
नाना बसलेले आहे का?
मग.
चलो जाएंगे.
हा.
चल ना.
तेरे को हिंदी आती नहीं तो काय को बोली रहे ना असं?
अरे, काही बी नको चालू जाऊ ना.
चाल.
चाल. सावकार साहेबांचा इतिहास.
आशीर्वाद आहे. नेहमीचा टाइम किती आहे तुमचा?
7 वाजेचा.
आता घरी टाइम पहा काय झाला.
सौ, आपलं 9.
9 का सौ?
नाही, 9.
9.
हा.
एवढा टाइम लेट, अर्धा तास कुठं?
महाकारण.
महाकारण म्हणजे?
विनाकारण.
विनाकारण म्हणजे?
राजकारण.
राजकारण म्हणजे?
गजकारण.
काय गजकारण?
नाही.
जेवण झालं, खातच बसायचं का?
नाही, नाही.
मग?
नाना, सकाळी सकाळी उठलो. सकाळी सकाळी उठल्यानंतर मी वडिलांचं दर्शन घेतो.
बरोबर.
परंतु वडिलांचं दर्शन घेत असताना माझे वडील भारताचे अट्टल शिकारी होते, अट्टल शिकारी.
तुझे वडील?
हा.
भारताचे अट्टल शिकारी?
अट्टल शिकारी.
कसे रे?
म्हटलं, वडील जर अट्टल शिकारी, आपण बी शिकार खेळायला पाहिजे.
अरे, शेराचा मुलगा शेर होणार ना हो.
बरोबर आहे का नाही?
बरोबर.
तलवार काढली, घेतली, बंदूक काढली.
हा, बंदूक नाही.
बंदूक.
बंदूक. हा.
हा, बंदूक काढली, टांगली, घोडा सोडला, घोड्यावर माझ्यावरती बसवला. नाही.
घोड्यावर नाही, तू घोड्यावर असत.
हा, मी घोड्यावरती बसलो.
हा.
गेलो ना रानात.
मग रे?
घोडा सोडला.
हा. डायरेक्ट आवाजासहित चालला.
हा.
घोड्यांच्या टापांचा आवाज.
गेलो रानात.
हा.
जाळीमा वाघ झोपेला होता, वाघ. आणि आरोळ्या मार राहता, डक्कर फोड राहता. म्याव, म्याव.
ए! असाच आवाज येतो रे, बकरीचा आवाज आहे. हा?
मांजर खायला होती ते ना, मांजर.
त्याला मांजर खायला होती वाघानं, म्हणून तो पोटातून आवाज निघत होता. म्याव. इथं बस खाऊन घेतो.
हा?
बस.
नाना, तलवार काढली.
हा.
वाघाची शेप कापली आणि आलो गावात. काय माझं स्वागत!
अरे बापरे.
टीव्ही ॲडव्हर्टाईज, पेपरला फोटो.
वा वा.
मग.
गावात चर्चा, टीव्हीला फोटो, पेपर मध्ये फोटो.
हा.
कसे रे?
1500 डीजे होता, डीजे.
नाचाला?
हा.
वा वा, स्वागत मध्ये.
हो.
मग रे स्वागत?
बापरे, 1500 डीजे.
हा.
50 बँड.
हा.
ऑर्केस्ट्रा 100.
बापरे.
शिंदे कोळगावना मौतना बँड.
हा हा, तो बोलता भारी.
हा.
आणि ते भारी पण तो रडाचे.
हा.
मग?
नाना, बस सुरुवात झाली.
हा.
आणि मग म्हटलं मस्त सत्कार वगैरे झाला.
हा, हा.
मी वाघाची शेप कापून आणली तर एवढा मोठा सत्कार झाला.
आणि जर वाघाची मुंडी कापून आणली असती तर रे?
ती मुंडकीच कोणी कापीस आणली जायला होता पहिले.
पहिलेच मुंडकी कापून घेऊन जायला होता म्हणून तो शेपूट घेऊन आला आता. काय मरेल तो.
नाना, तो जर जिवंत राहिला असता, मला वाचू दिला असता का?
हा, नाही, खाऊन गेला असता. बरं, एक काम करा, झाली ती झाली गोष्ट, आता लेट झाले, तुम्हाला बोलत नाही. जा फाटकावर तुम्ही पहारा करा. ए, तू खजिनखान्यावर जा रे. हा, खजिनखान्यावर कुणा कोणाला किती पैसा लागला? आलं का लक्षात?
हा हा.
सकाळी गाडी गेली, जाऊ नको इकडे. हा.
चालेल.
घेऊन फौज तानाजी. हा. घेऊन फौज तानाजी, चांद सूर्याची जोडी दोघासी. आणि संतेला मामा शेलार, आणि संतेला मामा शेलार, घेऊन बघा सर्व सैन्याचा भार, घेऊन बघा सर्व सैन्याचा भार. फडकतो झेंडा भगवा आणि वार गो, फडकतो झेंडा भगवा आणि वार गो. कर कर फिरवितो पट्टा, कर कर फिरवितो पट्टा, सुबाचा लट्टा धावतो राम रट्टा. फिरवितो सफाईदार मग हात,
फिरवितो सफाईदार मग हात.
तोडीवर तोड चालले दोघात, समानिक दोघ वीर रडणार गो, समानिक दोघ वीर रडणार गो. गेल्याची पार वाकवितो, चुटकीने रूपा फोडितो.
रामा हो रामा हो.
अब्रूची खोपडी मांडतो का बाप तुझा तो येतो. आपल्या आया बहिणीला नेतो का बाप तुझा तो येतो. अब्रूची खोपडी मांडितो, अब्रूची खोपडी मांडितो. तरी काय त्याला बघ बघ सप्त विधवीला गो.
तरी काय त्याला बघा संत विध विधवीला वेशेला काढून बाहेर कमरेला बांधला दोर. तिला सोडली किल्ल्याच्या वर, मग सैन्य चढे झर झर. तिला काढ दिसला वर, ते परत आली माघार. मग बोले तानाजी वीर, तू जातीस का नाही गावर, करू तुकडे खाऊ भाकर. ते चाले बघा झरझर, मग सैन्य चढे सरसर, मग सैन्य चढे सरसर. हकीकत झाली हे खर, कोंढाण्या किल्ल्याच्या वर, कोंढाण्या किल्ल्याच्या वर गर गर फिरवी तो पत्ता. फिरवी तो पट्टा, उभा झाला धावतो राम, फिरवी तो सफाईदार बघा,
फिरवितो
तोडीवर तोड झाले दोघा, समानिक दोघा वीर रडणार, समानिक दोघा वीर रडणार. धन्य धन्य बाजीराव, त्याला करारीचा भाव, त्याला होळकरी राव, त्याला शाहीर शिवछत्रपती हो,
त्याला पाहिजे शिवछत्रपती हो,
त्याला शाहीर शिवछत्रपती हो,
पाहिजे शिवछत्रपती हो,
छत्रपती हो, त्याला पाहुणे वैरी कापती छत्रपती हो, त्याला पाहुणे वैरी कापती. 60,000 वर्षापूर्वी
नमस्कार घालत होता. वाजणार आहे ते एवढं.
60,000 वर्षापूर्वी पुढचे होते रहिवासी, नाव अनार्य त्याची, खाती कच्च्या मासाची, तोड्या तोड्या करून राहती हो, तोड्या तोड्या करून राहती हो, राहती हो. पूर्वी होती रानाची वस्ती, राहती भोपरी होती रानाची वस्ती. रानाची वस्ती, झाडी आणि जंगल, हळूहळू हळूहळू, झाडी आणि जंगल, तिकडे तिकडे पाण्याचे थारोळे, झाडी जंगल तोडून झाडी जंगल तोडून, खेतीबाडी सुधारून, रोड रस्ते करून, राजे करून राहू लागले हो.
करून राहू लागले हो.
राजे करून राहू लागले हो.
करून राहू लागले हो.
लागले रे आर्याशी त्यानं जिंकले हो. लागले रे आर्याशी त्यानं जिंकले. हे आर्य आले उत्तर पूर्वापासून. देशाची समाधानी केली बघा आर्यानं. हल्ली मोटर सोडून युवानावर ते जाणं. नटी नाचते मुंबईला, घरात ऐका रे गाणं. हा शोध काढला विलायतीच्या गोऱ्यानं. देश महान केला त्या डॉक्टर बाबासाहेबानं. या सुरवीराचे गाथा असे मी गाणं. या सुरवीराचे गाथा असे मी गाणं. खरा आमचा हिंदुस्थान. चार नावाने या देशाला पाचारण करतात. खरा माझा हिंदुस्थान आहे सोन्याची खाण, छत्रपतीचा उद्धार. हे बाबा ते कैक लोकाला हो, हे बाबा ते कैक लोकाला हो, लोकाला रे चालले स्वारी करण्याला गो, लोकाला रे चालले स्वारी करण्याला. पिंजऱ्यात कोंडोली मैना, गरिबाची दया कोणी घेना ग हो. गरिबाची दया कोणी घेना, श्रीमंत उडवती चैना. गरिबाची दया कोणी घेना, श्रीमंत उडवती चैना. छत्रपती महाराजाची जय.
चला, जातो आणि पत्नीचा विचार घेतो.